नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबभरही पाणी गुजरातला न देण्याची शासनाची भूमिका, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांची ग्वाही. हिंसाग्रस्त येमेनमधून आतापर्यंत 4,500 भारतीय मायदेशी परत, हवाई दलानं केली 1762 जणांची सुटका. मुंबईतल्या 1993च्या बॉम्बस्फोट प्रकरणी याकूब मेमनची फाशी संबंधातली पुनर्विचाराची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. कैदी पलायन प्रकरणी फरारींना मदत करणाऱ्या चौघांना अटक. आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत के श्रीकांत आणि पी कश्यप यांचा दुसऱ्या फेरीत प्रवेश. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबभरही पाणी गुजरातला देणार नाही, हे पाणी महाराष्ट्रालाच मिळालं पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे, असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. दमणगंगा पिंजाळ तसंच नारपार खोऱ्यातलं पाणी गुजरातला वळवण्याच्या मुद्द्यावर राष्ट्रवादीच्या आमदारांनी आक्रमक होत सरकारकडून खुलासा मागितला. मात्र जलसंपदा मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं या सदस्यांनी सभात्याग केला. या संदर्भातले फलक फडकावत छगन भुजबळ यांच्यासह काही आमदार हौद्यात जाऊन बसले. मुख्यमंत्र्यांनी हे पाणी गुजरातला देण्याबाबत पत्राद्वारे आश्वासन दिल्याचा मुद्दा दिलीप वळसे पाटील तसंच जयंत पाटील यांनी मांडला. मात्र याबाबत कोणताही करार अद्याप झाला नसल्याचं जलसंपदा मंत्र्यांनी स्पष्ट केलं. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी या संदर्भात सरकारने सर्व सदस्यांसमोर सायंकाळी सादरीकरण करण्याचे निर्देशही यावेळी दिले. तरीही समाधान न झाल्यानं राष्ट्रवादीच्या सदस्यांनी सभात्याग केला, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे.
तुम्ही पहिल्या दिवसापासून हे गुजरात आणि महाराष्ट्र याच्या सीमेवरचं जे काही पाणी जे आहे, जे महाराष्ट्राच्या भागातलं पाणी महाराष्ट्राला मिळावं अशी जी मागणी आहे, त्या बाबतीमध्ये बाहेर अनेक आंदोलनं सुरू आहेत आणि असा सर्वदूर असा समज आहे की जवळजवळ 133 TMC पाणी जे महाराष्ट्राच्या भूमीवर पडत आहे, त्यातलं 20-25 TMC पाणी फक्त महाराष्ट्राच्या वाट्याला येऊन बाकीचं कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते जे आहे गुजरातला वळवण्याचा जो आहे घाट घातला जातो आहे. अशा प्रकारची समजूत आणि माहिती जी आहे सर्व जे बाहेरचे तज्ज्ञ जे आहेत त्यांच्या हातामध्ये आहे.
सोलापूर जिल्ह्यात माळढोक अभयारण्यासाठी 1222 चौरस किलोमीटरवरून केवळ 366 चौरस किलोमीटर क्षेत्र सीमित करण्याची शिफारस सरकारनं केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जमीन खरेदी विक्री करता येईल, असं या संबंधातल्या प्रश्नाला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर दिलं. अभयारण्यात जैवविविधता आणि नैसर्गिक साखळी कायम राखण्याबाबत सरकार गंभीर आहे, असं बीड जिल्ह्यातल्या मयूर अभयारण्यात मोरांच्या होत असलेल्या मृत्यूच्या प्रश्नासंदर्भात वनमंत्र्यांनी उत्तर दिलं. मोरांच्या मृत्यू प्रकरणी वनकर्मचाऱ्यांनी हयगय केली असल्यास त्याची चौकशी करण्याचं आश्वासन वनमंत्र्यांनी दिलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. गेले 2 दिवस सुरू असलेली केळकर समितीच्या अहवालावरची चर्चा आज सकाळी झालेल्या विशेष सत्रात पूर्ण करण्यात आली. या चर्चेदरम्यान सदस्यांनी व्यक्त केलेल्या मतांच्या आधारे सरकारकडून कृती अहवाल तयार करण्यात येणार आहे. सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांवर संघटित गुन्हेगारीसाठी असलेल्या मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राज्यात काही ठिकाणी अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार झाल्याबाबतचा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या हेमंत टकले यांनी उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या चर्चेदरम्यान काँग्रेसच्या माणिकराव ठाकरे यांनी विचारलेल्या उपप्रश्नाला ते उत्तर देत होते. ज्या ठिकाणी अपहाराचे गुन्हे घडले आहेत त्या सगळ्या प्रकरणांची चौकशी कॅग अर्थात महालेखापालांकडून करण्यात येईल, तसंच सार्वजनिक वितरण व्यवस्थेत दक्षता समित्या लवकरच गठीत करण्यात येतील, असंही बापट यांनी यावेळी सांगितलं. राज्यात सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दिली जाणारी पुस्तकं भंगारात विकल्याचं भाजपाचे विजय गिरकर यांनी तारांकित प्रश्नाद्वारे निदर्शनाला आणून दिलं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या सर्व शाळांमध्ये पुस्तकांसंदर्भात चौकशी करण्यात येईल, असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिलं. प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी झालेल्या केळकर समितीच्या अहवालावरील चर्चेदरम्यान परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि विरोधकांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. या चर्चेच्या वेळी विदर्भातल्या काही आमदारांनी वेगळ्या विदर्भाची भूमिका मांडली. रावते यांनी त्यावर आक्षेप घेत या सभागृहात वेगळ्या विदर्भाची भूमिका मांडता येणार नाही, असं सांगितलं. विधान परिषदेत आज झालेल्या विशेष सत्रात राज्यातल्या नुकसानग्रस्त आंबा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाढवून देण्याचं आश्वासन देत अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या फळबागांसाठीही चालू अधिवेशन संपायच्या आत पॅकेज जाहीर करू, अशी ग्वाही कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. आंब्याच्या संदर्भात नव्यानं संशोधन होणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. काजूचं नुकसान झालेल्या क्षेत्रांचे पंचनामे सुरू आहेत, अशी माहिती खडसे यांनी दिली. फळ प्रक्रियेसाठी नवीन प्रकल्पाचा प्रस्ताव आणल्यास त्याला मान्यता देण्यात येईल. तसंच काजूपासून मद्यनिर्मिती करताना उत्पादन शुल्कात 5% सवलत देण्याचा सरकारचा मानस असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्या उपस्थितीत लवकरच आंबा आणि काजू उत्पादकांचा मेळावा घेण्यात येईल, असं एकनाथ खडसे यांनी या चर्चेला उत्तर देताना सांगितल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर घसरल्यानं राज्य सरकारनं 600 रुपये प्रति क्विंटल इतका तोटा सहन करत कापूस खरेदी केली. राज्य सरकारच्या या धोरणामुळे कापसाची खरेदी किंमत वाढत असल्याचं सांगत कापूस महामंडळाला मिळणाऱ्या नफ्याचा वाटा सानुग्रह अनुदानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला जाईल, असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात पत्रकारांशी बोलताना केला.
यावेळी कापूस उत्पादकांना योग्य भाव मिळावा म्हणून आम्ही CCIच्या मार्फत कापसाची खरेदी मोठ्या प्रमाणात केली. मार्केटमध्ये 3200-3400चा दर असताना राज्य सरकारने 600 ते 800 कोटी रुपये आपल्या तिजोरीतून देऊन 4050च्या भावाने ही खरेदी केली आणि 1 कोटी क्विंटलपेक्षा जास्त कापूस हा राज्य सरकारने त्या ठिकाणी जवळजवळ 600 ते 800 कोटी रुपयाचा सपोर्ट देऊन खरेदी केला. आता मात्र कापसाचे भाव वाढलेले आहेत. राज्य सरकारच्या हस्तक्षेपामुळेच मार्केटमध्ये कापसाचे भाव वाढले आहेत आणि म्हणून आता ज्यावेळेस CCI हा कापूस विकेल त्यावेळी त्यांना त्याच्यामध्ये नफा होईल असं दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये हा जो काही नफा आहे, हा नफा त्यांचा खर्च वगळून जो नफा आहे तो त्यांनी शेतकऱ्यांना द्यावा किंवा त्याचा भाग हा शेतकऱ्यांना द्यावा, कारण आता जवळजवळ 4800 पर्यंत कापूस जातोय, त्यामुळे अगदी खर्च वजा करता देखील त्यांना त्यात नफा होण्याची पूर्ण शक्यता आहे. मी स्वतः केंद्रीय टेक्स्टाईल मिनिस्टरशी याबाबत चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं की तुम्हाला तोटा या ठिकाणी होणार नाही तर नफा होणार आहे, त्यामुळे हा नफा तुम्ही शेतकऱ्याला बोनस स्वरूपात त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि त्यांनी सकारात्मक अशा प्रकारची भूमिका त्या संदर्भात घेतली आहे. या संदर्भात एकदा याची विक्री वगैरे झाली की त्या संदर्भातला एकूण सगळा अंदाज येईल आणि त्यानंतर अशा प्रकारचा निर्णय केंद्र सरकार घेईल अशी मला अपेक्षा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्स, जर्मनी आणि कॅनडा या देशांच्या 9 दिवसीय दौऱ्यासाठी आज रवाना होत आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पॅरिसमध्ये ते फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेणार असून नंतर औद्योगिक संकुलांना भेट देणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान जर्मनीला प्रयाण करतील. 5 केंद्रीय मंत्री तसंच महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्रीही जर्मनीच्या दौऱ्यात सामील होणार आहेत. यावेळी मेक इन इंडिया मोहीम, अपारंपरिक ऊर्जा, स्मार्ट शहरं, कौशल्य विकास आदी मुद्द्यांवर भर दिला जाणार आहे. अनिश्चित हवामानाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल 2 महत्त्वाच्या घोषणा केल्या. आता यापुढे 33% पीक नुकसान झालेले शेतकरी देखील मदतीला पात्र असतील असं पंतप्रधानांनी जाहीर केलं. याआधी 50% जास्त पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळत असे. नैसर्गिक आपत्तीची झळ पोचलेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतनिधीत 50% वाढ केली जाईल असंही पंतप्रधानांनी सांगितलं. मुद्रा बँकेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल नवी दिल्लीत बोलत होते. मोदी यांच्या निर्णयामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
गारपीट आणि वादळ वाऱ्यासह खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं संत्र्याच्या बागेचं. आणि तुम्ही बघताय की हे बांबू बिंबू सगळे काढून टाकले आम्ही, पूर्ण बाग खाली आली. त्यामुळं आम्हाला काय आता म्हणजे भरपूर नुकसान झालं. आणि काल जो शासनाने निर्णय घेतलेला आहे 33% नुकसान भरपाई भेटल. पहिला जो निर्णय होता 50%पर्यंतचा, ते 8 शिथिल केले आणि 33% आणल्यामुळे आता काही शेतकऱ्यांना दिलासा भेटन.
संत्र्याच्या बागाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि कांद्याचं पण नुकसान झालेलं आहे, डाळिंबाचं नुकसान झालेलं आहे, गव्हाचं नुकसान झालेलं आहे. आता 33% आत नुकसान, 33% पुढे ज्यांचे नुकसान असेल ते पण बसतात म्हणल्याच्या नंतर आता सर्व शेतकरी याच्यामध्ये बसले पाहिजेत आणि बसावाच. आणि त्या अनुषंगाने आमच्यावर जी ही वेळ आलेली आहे, ही वेळ आता टळण अशी अपेक्षा आमच्याकडून व्हायला लागलेली आहे.
हिंसाग्रस्त येमेनमधून भारतीय हवाई दलानं आतापर्यंत 1762 भारतीय नागरिकांना मायदेशी आणलं असून 239 प्रवाशांना घेऊन एक विमान आज सकाळी मुंबईत दाखल झालं. यामध्ये 62 प्रवासी मुंबईचे तर 177 कोची इथले आहेत. याशिवाय पश्चिम रेल्वेनंही या प्रवाशांना त्यांच्या घरी जाण्यासाठी आरक्षणाची सुविधा विनामूल्य उपलब्ध करून दिली आहे. आतापर्यंत 4,500 भारतीयांना मायदेशी आणण्यात आलं आहे. यातील काही नागरिक विमानानं तर काहींना समुद्रमार्गे भारतात आणण्यात आलं आहे, अशी माहिती काल परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी दिली. दरम्यान पाकिस्तानच्या नौदलानं काल येमेनमधल्या मुकल्लाह इथून 11 भारतीयांना कराचीत सुखरूप आणलं असून ते विशेष विमानानं आज भारतात परतणार आहेत. युद्धग्रस्त येमेनमध्ये गेल्या 19 महिन्यात 540 जण ठार झाले असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेनं दिली आहे. संपूर्ण सार्क क्षेत्र अर्थात दक्षिण आशिया पोलिओमुक्त करण्याचा निर्धार काल नवी दिल्ली इथं झालेल्या सार्क राष्ट्रांच्या आरोग्यमंत्र्यांच्या 5व्या बैठकीत व्यक्त करण्यात आला. सार्क क्षेत्राला पोलिओमुक्त करण्यासाठी भारतानं पुढाकार घेतला असून त्या संदर्भातला ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आला आहे. तसंच या दिशेनं व्यापक नियोजनही करण्यात येणार असल्याची माहिती काल केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना दिली. भारताला गेल्या वर्षीच पोलिओमुक्त म्हणून घोषित करण्यात आलं आहे. अवकाळी पाऊस आणि बदलत्या हवामानामुळे आजारांमध्ये काही बदल घडून आले आहेत, म्हणून सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी तसंच रोगांना प्रतिबंध घालणं आणि नागरिकांना उच्च दर्जाची आरोग्य सुविधा देण्यासाठी सार्क राष्ट्रांनी एकत्रित काम करण्याची गरज असल्यावर नड्डा यांनी भर दिला. सार्क राष्ट्रांच्या आरोग्यमंत्र्यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. मुंबईत 1993 साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी फाशीची शिक्षा सुनावलेला आरोपी याकूब अब्दुल रझाक मेमन याची शिक्षेसंदर्भातली पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. न्यायालयानं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये मेमनच्या फाशीला तात्पुरती स्थगिती दिली होती. 1993मध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात 257 जणांचा बळी गेला होता, तर 713 जण गंभीर जखमी झाले होते. याकूबनं दहशतवादी कारवाया घडवण्यासाठी आर्थिक मदत केल्याचं तसंच मुंबईत साखळी बॉम्बस्फोट घडवणाऱ्या इतर आरोपींना मदत केल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं.
कामगारांना न्याय देण्यासाठी शासन प्रयत्नशील असून कामगारांसाठी असलेल्या शासकीय योजना सगळ्या स्तरातल्या कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी नियोजन करण्यात यावं असे निर्देश कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी दिले आहेत. मेहता यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बांधकाम कामगार संघटनांच्या समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांची काल बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. कामगार संघटना, शासन आणि प्रशासन यांच्या समन्वयातून कामगारांचे प्रश्न सोडवण्यात येतील असं मेहता यावेळी म्हणाले. नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातील 5 कैदी फरार झाल्याच्या प्रकरणात पोलिसांनी काल 2 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून 5 बंदुका आणि 37 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. ही माहिती नागपूरचे पोलीस आयुक्त के. के. पाठक यांनी काल नागपूर इथल्या पत्रकार परिषदेत दिली. फरार आरोपींना मदत करणाऱ्या 4 जणांना आतापर्यंत पोलिसांनी अटक केली आहे, मात्र त्यातील मुख्य आरोपी अजून पोलिसांच्या हाती लागला नाही असंही पाठक म्हणाले. आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी नारायण राणे यांना बंड करावं लागलं, मात्र ते स्वार्थासाठी असतं, त्यामुळे मतदारच त्यांना धडा शिकवतील अशी जळजळीत टीका काल शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी केली. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीच्या शिवसेनेच्या उमेदवार तृप्ती सावंत यांच्या प्रचारासाठी काल खार इथं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी अशोक चव्हाण, शरद पवार आणि MIM या पक्षावरही जोरदार टीकास्त्र सोडलं. या प्रचारसभेत रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी काँग्रेसचा पराभव करण्याचं आवाहन मतदारांना केलं. काँग्रेसचे उमेदवार नारायण राणे यांचीही काल गोपाळनगर इथं प्रचारसभा झाली. वांद्रे हा मुंबईतला मध्यवर्ती भाग आहे, मात्र त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. निवडून आल्यावर या भागातली गुन्हेगारी संपवण्याचं आणि आरे कॉलनीप्रमाणे वांद्रेसाठी विकास आराखडा देण्याचं आश्वासन राणे यांनी यावेळी दिलं. आज प्रचाराची सांगता होणार आहे, त्यामुळे काँग्रेस, शिवसेना आणि MIMच्या उमेदवारांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. शनिवारी मतदान असून 15 एप्रिलला मतमोजणी होणार आहे. सन 2019-20 पर्यंत कोळसा उत्पादनाचं उद्दिष्ट 6 कोटी टन निर्धारित केल्याची माहिती वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक राजीव रंजन मिश्र यांनी काल नागपूर श्रमिक पत्रकार संघानं आयोजित पत्रकारांशी वार्तालाप या कार्यक्रमात दिली. येत्या काळात 42 ते 45 नवे प्रकल्प सुरू होतील असंही ते म्हणाले. विदर्भातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी एक पायलट प्रोजेक्ट तयार केला असून तो यशस्वी ठरला तर विदर्भातली पाण्याची समस्या सुटायला मदत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कोळसा उत्पादनाची माहिती सामान्य लोकांना करून देण्यासाठी इको माइन्स टुरिझम ही पर्यटन योजना सुरू केल्याचंही मिश्र यांनी सांगितलं.
मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती म्हणून न्यायाधीश AIS Chima यांचा शपथविधी सोहळा आज औरंगाबाद इथं झाला. ज्येष्ठ न्यायमूर्ती RM Borde यांनी न्यायाधीश AIS Chima यांना शपथ दिली. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती प्रदीप देशमुख आणि न्यायाधीश सुनील शुक्रे यांनाही आज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे वरिष्ठ न्यायमूर्ती PB Dharmadhikari यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुंबई उच्च न्यायालयातही आज झालेल्या कार्यक्रमात मुख्य न्यायमूर्ती न्यायाधीश मोहित शहा यांनी न्यायमूर्ती SC Gupte यांना उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदाची शपथ दिली. स्पर्धा परीक्षा हा आजच्या जगण्याचा महत्त्वाचा भाग. उद्याचे प्रशासकीय अधिकारी येतात ते याच माध्यमातून. हे अधिकारी घडवण्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र अभ्यासिका सुरू केली अमरावती महानगरपालिकेनं. गेल्या 3 वर्षात या केंद्रानं 120 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि प्रशासकीय अधिकारी होऊन देशाची सेवा करण्याची संधी दिली. अद्ययावत ग्रंथालय, 24 तास वाचन सुविधा आणि अनुभवी तज्ज्ञांचं मार्गदर्शन याचा लाभ विदर्भातले तरुण घेत आहेत. केवळ शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे केंद्र आधार ठरलं आहे. आता लवकरच या अभ्यासिकेला संत गाडगेबाबांचं नाव देण्यात येणार आहे, जिथून निर्माण होणार आहेत उद्याचे निस्पृह, कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक अधिकारी विदर्भाच्या मातीतून. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं चालवल्या जात असलेल्या अन्नछत्राला नुकतंच ISO 9001 2008 मानांकन मिळालं आहे. गेल्या 7 वर्षांपासून सुरू असणाऱ्या या अन्नछत्राच्या माध्यमातून दररोज 4000हून अधिक भाविकांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो. जर्मनीतल्या TUV India या कंपनीचं ISO मानांकन मिळवणारं हे राज्यातलं पहिलं अन्नछत्र ठरलं आहे. या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी 2 वेळा अन्नछत्राला भेट देऊन कामकाजाची तसंच अन्नधान्याची पाहणी केली होती. तिथल्या अन्नधान्याचं प्रयोगशाळेत परीक्षणही करण्यात आलं होतं. या ISO मानांकनामुळे आता महालक्ष्मी अन्नछत्राच्या दर्जेदार सेवेवर विश्वासार्हतेची मोहर उमटली आहे. संत नामदेव महाराजांचं जन्मस्थान असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव या तीर्थक्षेत्राचा आवश्यक तितका विकास झालेला नाही. या क्षेत्रातल्या विकासाचा गांभीर्यानं विचार करून पुढचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नरसी नामदेव इथं व्हावं अशी मागणी नरसी नामदेव संस्थानचे अध्यक्ष सतीश विडोळकर यांनी केली आहे. 2 दिवसांपूर्वी नामदेव संस्थानच्या कार्यकारी सदस्यांनी केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन त्यांना सादर केलं. या निवेदनात 2020 मध्ये होणाऱ्या संत नामदेवांच्या 751व्या जयंतीनिमित्त या परिसराचा सर्वांगीण विकास व्हावा, तीर्थक्षेत्राला ब ऐवजी अ श्रेणीचा दर्जा द्यावा यासह अन्य मागण्याही करण्यात आल्या आहेत.
राज्यस्तरीय व्यावसायिक नाट्य स्पर्धेला येत्या 2 मे पासून सुरुवात होत आहे. या नाट्यस्पर्धेत वाडा चिरेबंदी, रानभूल, वाऱ्यावरची वरात आणि जस्ट हलकं फुलकं या केवळ 4च पुनर्जीवित नाटकांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे इतर नाट्य निर्मात्यांवर अन्याय झाला आहे, तो त्वरित दूर करण्यात यावा, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव न्यायालयाचं दार ठोठवावं लागेल, असा इशारा नाट्य निर्माते अनंत पणशीकर आणि प्रदीप कबरे यांनी दिला आहे. मुंबईत काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य शासनानं या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. मराठी नाट्य कलाकार संघाचे पदाधिकारीही या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. मराठी रंगभूमीवर कार्यरत असणाऱ्या कलाकारांनी आपलं एक दिवसाचं मानधन रंगकर्मी आपत्कालीन आर्थिक मदतीसाठी द्यावं, राज्य शासनानं ज्येष्ठ कलावंतांना 5 ते 7 हजार मानधन द्यावं अशा मागण्या त्यांनी यावेळी केल्या. निरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेचा 58वा स्थापना दिन काल नागपूर इथं साजरा करण्यात आला. NRCC अर्थात राष्ट्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर MS Ladania या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. निरीनं पर्यावरणीय संशोधनाबरोबरच इतरही लोकाभिमुख संशोधन करून जागतिक पातळीवर एक आढळ स्थान निर्माण केलं आहे, अशा शब्दात लदानिया यांनी निरीचं अभिनंदन केलं. तसंच भविष्यात निरी आणि NRCC या संस्थांनी एकत्रितपणे भरीव कार्य करावं अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. दिवसागणिक तापमानाचा वाढता पारा, रोजगाराची समस्या आणि त्यातच आता पाणी टंचाईचं संकट अशा विवंचनेत मेळघाटातील आदिवासी पडला आहे.
सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेला हा मेळघाट आदिवासी बहुल भाग म्हणून सुपरिचित आहे. इथल्या आदिवासींना सध्या भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. मेळघाटात धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यातल्या अनेक गावात लाखो रुपये खर्च करून सिमेंटच्या पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या. मुख्य जलस्रोतापासून टाकीपर्यंत पाईपलाईनची जोडणीही केली. मात्र अनेक वर्षांपासून नियमित विद्युत पुरवठा होत नसल्यानं इथल्या पाण्याच्या टाक्या खडखडीत आहेत.
टाकी बनी है 3 साल से, तो उसमें कुछ पानी नहीं ना कुछ नहीं, पाइप भी दो साल से पाइप गड़ा है और अभी हपसी खराब हो जाएंगे तो कुएं से लाते, कुएं का भी पानी बहुत गंदा है, जाकर तुम देख लो।
पानी के अभी 3 साल की टाकी बनाया है, उसमें अभी 3 साल से पानी नहीं है टाकी में। अब उसको अभी पानी हमको पीने को नहीं मिल रहा है यहाँ पर।
तांत्रिक अडचण येत असल्यानं नागरिकांना पाणी पुरवठा करता येत नसून लवकरच सौर ऊर्जेच्या माध्यमातून यावर तोडगा काढू असं अमरावतीचे जिल्हाधिकारी किरण गीते यांनी म्हटलं आहे. तर मेळघाटामध्ये पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांनी योग्य नियोजन न केल्यानं या सिमेंटच्या टाकीतल्या पाण्यापासून नागरिक वंचित आहेत असं विधान मेळघाटचे आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी केलं आहे.
15-20 साल से यह जो पानी पुरवठा योजना चालू है, तो इसमें मेळघाट में बहुत ही भ्रष्टाचार हुआ है। यहाँ पे पानी पे जो मैं हर गांव में जैसे मैं घूम रहा हूँ तो उस गांव में जैसे मैं पानी के विषय में लोग हम मुझे प्रश्न वो करते कि भैया हमारा पानी कुआं तो यहाँ पे होना था, लेकिन वो ठेकेदार ने 2 किलोमीटर दूर ले गए। तो इसमें उनसे मैं चर्चा की, भैया ये तो आपके गांव का काम है और इसमें ग्रामीण पानी पुरवठा स्वच्छता समिति गठित है आपके ग्राम पंचायत में और वो समिति के मार्फत से ये काम होता, लेकिन एक्चुअल में जो ग्रामीण पानी पुरवठा स्वच्छता समिति गठित है लेकिन वो सिर्फ कागज पे गठित है, वहाँ के लोगों को इसका उनका अधिकार और कर्तव्य कुछ भी नहीं मालूम, उनको इससे यानी कि दूर रख रहे हैं।
या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा निघो आणि मेळघाटातल्या नागरिकांची तहान भागो हीच अपेक्षा.
महाराष्ट्र आदिवासी बचाव अभियानाच्या वतीनं आज नाशिकमध्ये मधुकर पिचड यांच्या नेतृत्वात धनगर आरक्षणाच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विविध आदिवासी संघटनांसह विद्यार्थी संघटनांनीही भाग घेतला. धनगर समाजाला दिलेलं आरक्षण हे केवळ राजकारणासाठीच दिलं असल्याचा आरोप यावेळी पिचड यांनी केला. नारेबाजी करणाऱ्या मोर्चेकऱ्यांमुळे नाशिकच्या रस्ते वाहतुकीचा काही काळ खोळंबा झाला होता. यवतमाळ जिल्ह्यात दूरसंचार विभागाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेल्या उपोषणाचा आज 14वा दिवस. दूरसंचार विभागात गेल्या 14 वर्षांपासून कंत्राटी कामगार म्हणून काम करणाऱ्या 75 जणांना कामावरून अचानक काढून टाकण्यात आलं. या घटनेचा निषेध करण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी परिवारासह आमरण उपोषण सुरू केलं. अजूनही विभागाचा कोणताही अधिकारी उपोषण मंडपाकडे फिरकला नसल्याचं BSNL labour युनियनचे उपाध्यक्ष नरेंद्र वाकोडे यांनी सांगितलं. दरम्यान महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. भारताचे आघाडीचे बॅडमिंटनपटू के श्रीकांत आणि पी कश्यप यांनी काल सिंगापूर खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. काल पहिल्या फेरीच्या सामन्यात के श्रीकांतला व्हिएतनामच्या टिन मिन ग्युएन यानं कडवी झुंज दिली. अखेर 51 मिनिटं चाललेल्या या सामन्यात श्रीकांतनं गुएनवर 21-18, 19-21, 21-14 असा विजय मिळवला. दुसऱ्या फेरीत त्याचा सामना थायलंडच्या सेन सोबुन सुक सोबत होणार आहे. पी कश्यपनं कोरियाच्या ली हुएनचा 21-11, 21-13 असा सहज पराभव केला. दुसऱ्या फेरीत त्याचा सामना कोरियाच्याच सन वान हो सोबत होणार आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबभरही पाणी गुजरातला न देण्याची शासनाची भूमिका, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांची ग्वाही. हिंसाग्रस्त येमेनमधून आतापर्यंत 4,500 भारतीय मायदेशी परत, हवाई दलानं केली 1762 जणांची सुटका. मुंबईतल्या 1993च्या बॉम्बस्फोट प्रकरणी याकूब मेमनची फाशी संबंधातली पुनर्विचाराची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. नागपूर कैदी पलायन प्रकरणी फरारींना मदत करणाऱ्या चौघांना अटक. आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत के श्रीकांत आणि पी कश्यप यांचा दुसऱ्या फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.